नमस्कार नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. संध्याकाळ शुभ आहे, पण आम्ही नटलोय थटलोय संध्याकाळचं. ताई तर बघा, ताईकडे तोंड कर.
अजून मला टिकली लावून नाही का बघ?
टिकली लावली नाही खालच्या डब्यात बघ,
नाही. हा, गावली कुठली तर लावते आपण.
टिकल्या लावते ती ह्याच्यातल्या. काय ते भाऊजीच्या मागाशानं पाच मिनिटं दहा मिनिटं त्या भाऊजी पशीच होती. काय म्हणत होती कोणाटा
भाऊजी नाही वाटलं माझ्या संग बायको संग एकटीला पाहिजे म्हणते दया, माझ्या संग नको म्हणते दया.
काय काय म्हणली मग त्यांना?
राहू दे बायानं म्हणलं जाते आता दिरण जाऊन यायला लागली ती, तुमच्यामुळे माझं बी राहायचं खायचं.
होय.
मग काय,
तर मित्रांनो आम्ही स्पेशल जेवणाचा बेत म्हणजे पोरं नेणार होतो, पण पोरं काय झालं आजारी आहे, भाऊजी पण नको म्हणते, तर पोरं म्हणते ते आम्हाला हॉटेलमध्ये नाही जायचं रात्रीचं, आम्हाला मैसूर पाक आणा. म्हणून बघा पोरांना इथं आम्ही खायला आणणार आहे. केवढं आणायचं? दहा, नऊ, आठ. तुला किती आणायचं?
मला पण
फरसाण्याचा पुडा आणू का डब्याला शनिवारी द्यायला?
तीन मैसूर पाक आणि एक
आणू पण काय खाणार नाही, पण आणून आम्ही घेऊन चाललो या. तर झालंय सगळं, ताईची टिकली बिकली काय चाप लावती या. चल की आता, चल की वाट बघते त्यांनी.
चल चल.
तर मित्रांनो आम्ही जाणार आहे हॉटेलमध्ये. कुठल्या कोणत्या गावात जाणार आहे, कशासाठी जाणार आहे, नेमकं काय खाणार आहे, हा भाजी खाणार आहे, काय खाणार आहे तुम्ही व्हिडिओ मध्ये बघा.
भाजी.
व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. म्हणजे तुम्हाला पाणीपुरी नाही बाबा, पाणीपुरी नाही आजारी पडताय का नाही ताई ग गारझार.
मग काय तर
आता ह्यो काही बाकलं बी यायला लागलंय बरं का आमच्या संग, टकलं बाकलं. तू येते वे? होय. हा सांगू नको आणा आहे तर.
झालं बघा माझं रेडी रेडी झाली मी.
ताई आमची कशी दिसते, क्यूट क्यूट दिसते का ती बी कमेंट मध्ये सांगा.
छान दिसते मी, नटापटा केलाय म्या.
अगं पर लय पावडर लावल्यासारखं मला वाटायला लागलं.
नाही नाही पावडर थोडी जाय, गोरी आहे मी तुझ्यापेक्षा, लय काय समजू नको मला. मी आपली साबण तोंड धुत नाही लय व.
नाही नाही साबणानंतर धुतल्या गोर होतंय काय?
मग काय
मी बी उद्यापासून साबण धुते हाय
मम्मी हिला तासले गोड दिसते पण.
व्हिडिओ मध्ये ना.
हा
तर मित्रांनो
पावडर पीठ लावलंय पीठ.
अगं तुझा
मित्रांनो ताई छान दिसते का मी छान दिसते कमेंट मध्ये सांगा.
अगं तुलाच म्हणणार चांगली दिसते.
नाही नाही असं बी काय बोलू नका की दोघीची म्हणत दुखवतील, दोघीला बी छान म्हणला तर लयच भारी आहे, पण कोण कसं कमेंट करतंय ते आपण बघूया. चला चला जाऊया जेवायला, बाय नाही अजून.
बाय जेवायचं या.
चला चला कंटिन्यू करा व्हिडिओ. तर मित्रांनो आलू बरं का एकदाच हॉटेलमध्ये, हो का या हॉटेलमध्ये आलोय बघा, हॉटेल अमोल मध्ये आलो. इथं आता पुरी भाजी एकदम बेस्ट मिळणार आहे.
पुरी भाजी, मिसळ, वडापाव, भाजी, चहा, नाश्ता सगळं मिळतंय इथं.
झालं तुझं पोट भरलं, चला घरी आता.
होय भाऊजी, अजून जायची तवरच कुठं न्यायला लागला हो?
बाद झालं ना, वाचली पोट भरलं.
आ म्हणलं पाचशे रुपये खायला देतो.
आ कितीचं बी खाचल.
हा
आवा ना वाचली वाचतर घेऊ दे निदान आता.
हा वास घेऊ दे अजून.
घ्या घ्या, पोट भरून घ्या.
लय खाय भाऊजी, जाताना घ्या बरं का इथलं.
बरं बरं, घेऊ घेऊ.
हा, पैसे आहेत मुलं तुमच्या.
का चप्पल बाहेरच काढली वे?
मग
इथं का घर आहे काय?
बायानं मला काय माहिती, पहिल्यांदा आणलंय बघ मला.
बरं बरं, काढ काढ काढ, बाहेर काढ.
असं बोलताय का हो भाऊजी?
स्वच्छ केलेलं असतंय.
हा
तुला म्हणजे माहित आहे का बघितलं ग?
माहितीये का म्हणजे मला सगळं माहित असतं.
आता तयारी नाही ती, तुम्ही फोन लावून थांबवलं म्हणून थांबले नाही.
हा, एकत्र लक्ष लावून झाले.
फोन करून थांबवलंय म्हणून आपले थांबले ते. बसा कुठल्या वाजताय बघा,
कुठं बसायचं?
कुठे बसा, इथे बसा.
कुठे बी बसा.
इथं आतमध्ये बसू, गार लागत नाही.
फॅन बिल लावलाय सगळं ओके मध्ये. खास तुमच्यासाठी हॉटेल एवढ्या रात्री उघडं ठेवलंय.
होय,
हा
बसले आपले कुठेतरी जाऊन.
तू कसं दाब, आम्ही तुलाच खातो.
आज मला नाही, मी जेवण केलं नाही, मी जेवण केलंय.
तुम्ही हो, तुम्ही हो. मिसळ नाही, दुसरं काय? गु- गुळदाणे, लाडू, पेढा काय?
काय नाही, मी मी गार घेतो काय तर
स्प्राईट, थम्सअप आहे, जिरा सोडा.
गार कशाला, गार नाही येईल शेगुड.
गार घेतो का तुला येतोय, मला नाही येत. <laughs> आणू
तुम्ही आता हे दुकान बंद करताना घेऊन जाता का हो संग?
मिठाच्या भरण्याने गोड गोडायच्या.
नाही, ते इथंच असते, इथंच असते ते सगळं.
हे शेव हे लय हाय म्हणून म्हणलं. तिथंच असते काय?
वाऱ्याला शेजारत नाही का?
अगं खायचाच पदार्थ आहे, यात काय सोनं बी नाही काय?
अहो तरी माणसं काय सांगायचं लय हाय अहो भाऊजी बाबा.
तुझ्या ताईसारखं एखादं आलं म्हणजे घेऊन जायचं.
काय
होय अगं एवढी हावरी दिसली काय मी तुला?
हे का आज आणलंय तुला काय वाढायचं ते वड.
आता तुझ्या मनात येतंय म्हणल्या.
हा एकदम बसत नाही माझ्या पोटात.
पलीकडे खांबा बिंबा आहेत बघ, वर खांबा आहेत.
नेमकं तुला पुरी भाजी खायची का यातलं खायचं सांग.
सगळंच खावा त्या तोंडाला पाणी.
ऐ वर खांबा आहेत मोठलाट.
नको बाया. हा गार पाणी आहे वाटतंय.
काय तुमचं बाया
स्प्राईट आहे स्प्राईट
राईट आहे.
बाबा, इकडे इकडे आहे त्या बाटल्या.
इकडं आहे त्या.
कशाला काय ठुल्या देवा?
मग काचतच ठेवा लागतंय. जिरा आहे सगळं आहे, थम्सअप आहे इकडं, बिसलेरी आहे इकडं.
अहो पॅकिंगचं बी आहे इथं बॉक्स मोकळे मोकळे आहे का भरून ठेवल्या ती कोणाला?
बरोबर का तुम्हाला काय खायचं? पुरी भाजीच खायची आहे ना?
होय होय,
हा
बिस्किट कुठं दिला
आणो
तयार करायला चालू आहे काय पुरी भाजी?
आणोची पहिल्यांदा सोय केली. हा आणा आणा, हा गरम गरम द्या.
हो, इथं.
आणो खा.
आणू आम्हाला बी पुरी भाजी तर एक एक बिस्किट द्या,
नको बाया, नको खाऊ दे पोरीला.
सगळ्या पुरी घरी ठेवले.
एक एक खाऊ दे बाई.
घर घरच्या सगळ्या पुरी म्हणल्या आणलं तेवढं घेऊन जावा, आम्ही राहतो पण आणलं घेऊन जावा.
नको बाया, मला नको. दमावते ती लेकराला लय.
कसली गोड फरशी आहे वही.
आमच्या घराला का व्हायचे भाऊजी, घर बांधली तर असली फरशी टाकायची बरं का.
होय होय.
हा
अजून अजून कसली?
असलं वर लाईटी लावायच्या.
हा असलं परत ते भांडे ठेवाय, कप्प फर्निचर करायचं, परत तसलं किचन करायचं.
आधी माझं स्वप्न पूर्ण झाले आणि मग पुढचं काय असेल.
कसलं स्वप्न आहे तुमचं आता? घराचं स्वप्न आहे पहिल्यांदा.
मग बाबा खिडकीत नाही किचन दिसतंय, दिसलं का?
हा
त्यांना गिरायक आले त्यातनं बघायला.
मग काय लाग
स्वतः हॉटेल मालक काम करते तिथं, काम करायचं दुसरं कोण नाही, हॉटेल मालक आणि मालकी नाही त्या.
लागतंयच तेवढं ग. मग काय अगं स्वतः राबलं तरच आहे, दुसऱ्या जेव्हा हॉटेल चालतं का?
नाही नाही तेवढं खरं आहे.
मग काय
आपली चटणी आपण करतोय म्हणून टेस्टी आहे.
ताय मापात खा बरं का.
बायानो भाऊजी जाते मी माघारी जाऊ का?
ए नको नको नको, खा खा खा.
मग बसू द्या मला बरं.
ताई तू आलीस पण भाऊजीला भूक लागली. देव
भाऊजीला अंड्याच्या पोळ्या खाऊन बसल्या या. हा ते मनातच पडतंय, का करू मी तरी?
पालतं का पडलं तुम्ही?
अगं तुझा नवरा तू पुढं आले का मागे भूक असतो या.
कशाला दिला ना आता नवीन घेतलं का मला काय? ही माझ्या सासूबाईने घेतलेला एवढंच लग्नात.
तास
अगं तुला
तासभर ती नवऱ्याला पाणी लावत होती, चला जेवाय चला जेवाय, पण नवरा काय शेवटी आलाच नाही.
नवरा ही पाय ही पाय कुठली नवऱ्या पुढे तर नवरा उठणार नाही.
आता काय करायचं, नवरा येत नाही म्हणून माझं मरा नाही, आपली निघली मी बी नवऱ्या पोटाला.
माझ्याशिवाय आणतंय कोण तुला?
हा होय होय
माझ्याशिवाय आणतंय कोण तुला?
ताट कावा येतं त्याची वाट बघते बघ.
चटण्या झाल्या त्याला आता.
अगं गरम गरम आहे.
चटण्याला देऊ नका, भाजी पुरी द्या आम्हाला.
<laughs> वादळीच वादळीचं काय खायचं ते खावा.
रोज चटण्याच खातोय आम्ही.
आज तुमच्या मनाची चंगळ झाली असेल बरा.
अजून तो अजून तोंडात घास शिरला नाही.
कधी ना कधी आम्हाला खास जेवायला हॉटेल. वास येतोय वास.
आवर्जून फक्त आवर्जून खायसाठी फक्त आलाय.
मग त्या पंख्याच्या हवानं बाहेर चाललाय वास.
<laughs> आणू सुद्धा हसते बघा. आणूचा डाव लागते आणू आहे ना.
अगं ह्या द्राक्षे हाय, स्ट्रॉबेरी हाय.
वास काय पण कुठं बी नाही.
आहे काय?
नाही नाही बरं का, त्या पोरास तुम्ही आणायचं मग ते आजार येते व.
होय. हा आणू काय म्हणते?
अनुच काय अगं, अनु म्हणते ही द्या खायला, ती द्या खायला.
पंखा बंद करता का नाही?
का तुला शिका चालू झाली? पेशंट आहे आमच्यातलंय मोठं.
पंखा बंद करा आता मला गेलं वर खा. कुठं आहे बटन कोणाचा?
पुरे आणाय गेलं.
बटन कुठं आहे कोणाचा आहे?
हो.
तुला वारं लागलं का तुला सर्दी होती? हा
अगं बाई, तसलं काय केलंय ग ती?
बरं मी काय पीओपी
फ पिऊ काय ग?
पीओपी केलंय, कसलं भारी भारी केलंय बघा.
पिऊ की काय?
पीओपी काय चिटकवायचं काय तोंड तुमचं?
मग ही चिटकवली जाय
आम्ही ना का आमच्यात दसरा पर इथं तिथं गेल्या आम्ही बघितलंय.
हा. मग काय, मला वाटतं माझ्या बी घरी कशी असं होईल.
नाव माहित आहे आम्हाला.
आयला बटन कुठनं बंद करायचे? इथं बटन आहे ते मग.
हा, बायकोसाठी तेवढं नाही मी चालती.
आ
शेंगुडी घेईल मला पुरी भाजी पडेल तुझ्या.
हा. मग बाया तुला ऐकत नाही, उठून बसेल तिकडे मी जाऊ.
झालं वाटतं बंद.
माझ्या ताटातलं खाऊ नका का?
नाही झालं, तुम्ही कुणाचं कुठलं बंद करून आला?
ए बरोबर मी बंद केलं ना बरोबर.
ए माझं बंद होतं हळूहळू. हा.
अगं त्याला फिर टेक्निक लागतं ग.
हा हा.
नाही, तुम्ही मेकॅनिकलचा कोर्स केलाय काय?
मेकॅनिकलचा विषय नाही, टेक्निक लागतंय. येते ते का नाही ते पोऱ्या?
त्यांचं हे नाही गार पडलंय ही टेबल त्या फॅनच्या हवानं.
आणलं बरं का दादानं आणलं बरं का तुमच्यासाठी.
आली आली ताट आली.
पळतंय काय?
कशी वाकून बघायला लागले, कधी बघितलं नव्हतं.
अहो का मला नेलंच नाही जेवाय तर.
असं आहे काय?
अबया टमाटा येत आहे, गोलच कापलंय अजून.
मग काय हे.
टमाटा आहे का? तोंडी लावाय का लिंबू बी कांदा लगेच खायला लागली.
होय अहो. होय, मी आधीच खाल्लं याला.
दुसऱ्याला बोलव तर खायला लाग.
अय भाऊजी, जेवू नका तुम्ही.
मित्रांनो
अय मित्रांनो, या खायला पुरी भाजी.
मित्रांनो आम्ही पुरी भाजी खातो, तुम्ही बी या खायला. लय थंडगार पाणी देऊ नका, कोमटच द्या आम्हाला. तर मित्रांनो आम्ही हो हे पाच पकवानाचं ताट आलंय. पुरी हाय, पापड हाय, शिरा हाय, टमाटा आहे, कांदा आहे, लिंबू आहे. काय आहे कढी आहे काय? कढी हाय, अं, काय शेवाची भाजी हाय, सुकी मटकी हाय. सगळी जर खायला या, बिसलरी बी हाय, बिस्किट बी आहेत क्रीमचे.
आणि एक वेळ अवश्य आटपाडीत हॉटेल अमोलला
हॉटेल अमोलला
जरूर भेट द्या.
अवश्य भेट द्या.
हा.